बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात NCN news TV, आपल्या परिसरातील बातम्यांचा विश्वासार्ह आवाज. आज आपण जाणून घेणार आहोत कुंडलवाडी नगरपरिषदेतील माजी नगराध्यक्ष आणि भाजपा उद्योजक आघाडीचे संयोजक सुनील बेजगमवार यांचा जनसेवेचा प्रेरणादायी प्रवास आणि त्यांच्या नव्या संकल्पांचा संपूर्ण आढावा. कुंडलवाडीतील सर्व बंधू भगिनी, व्यापारी बांधव आणि तरुण मित्रपरिवारांमध्ये सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत सुनील बेजगमवार यांचा जनतेशी जोडलेला प्रवास आणि त्यांच्या कार्याची पारदर्शक परंपरा. 2002 पासून नगरसेवक म्हणून राजकारणात प्रवेश करून त्यांनी नगरपरिषदेच्या प्रत्येक टप्प्यावर ठसा उमटवला. नगरसेवक, उपाध्यक्ष, विरोधी पक्षनेता आणि 2007मध्ये नगराध्यक्षपद भूषवून ऐतिहासिक कामगिरी केली. 1979चा नगर विकास आराखडा सुधारित करून मंजूर केला, ज्यावर आजही त्यांची स्वाक्षरी आहे. स्मशानभूमीचा विकास, घंटागाडी सेवा सुरू करून स्वच्छतेस नवी दिशा, प्रशासकीय इमारतीचे बांधकाम आणि माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन ही सर्व कामे त्यांनी जनतेच्या हितासाठी केली. त्यांनी केलेल्या महत्त्वाच्या कार्यांपैकी एक म्हणजे उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत 12 कोटींचे कर्ज माफ करून 571 शेतकऱ्यांना दिलेली कर्जमुक्ती ही जनतेसाठी दिलेली खरी दिलासादायक भेट ठरली. याशिवाय नगरपरिषद कार्यालयाचे संपूर्ण संगणकीकरण, पारदर्शक आणि जबाबदार प्रशासन निर्माण करणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट राहिले. 2015मध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पक्ष संघटनात सक्रिय भूमिका बजावली. 2016च्या कुंडलवाडी नगरपरिषद निवडणुकीत भाजप सत्तेत आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. कुंडलवाडीतील पाईपलाईन प्रकरणात त्यांनी न्यायालयात लढा देत इंडियन रुपी 6.5 दशांश लाखांच्या वस्तूची विक्री इंडियन रुपी 42 लाखांना करवून नगरपरिषदेला प्रचंड आर्थिक फायदा करून दिला. आता ते पुन्हा एकदा कुंडलवाडीच्या विकासासाठी सज्ज झाले आहेत. त्यांचे ध्येय आहे आधुनिक, सुव्यवस्थित आणि स्वच्छ कुंडलवाडी. त्यात दर्जेदार शिक्षण, रस्ते, नाले, बागा, ग्रंथालय, CCTV व्यवस्था, स्पर्धा परीक्षा केंद्र, तरुणांसाठी खेळपट्टी आणि ज्येष्ठांसाठी वॉकवे यांचा समावेश आहे. ओपन म्हणजे सर्वांसाठी खुली संधी, हे सांगत त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला एकत्र आणण्याचा संदेश दिला आहे. त्यांचा ठाम विश्वास आहे की भाजप हा न्याय, विकास आणि राष्ट्रहिताचा पक्ष आहे आणि गुणवत्तेच्या आधारे न्याय मिळणारच. त्यांच्या मते ही निवडणूक केवळ व्यक्तीची नाही, तर कुंडलवाडीच्या उज्ज्वल भविष्यासाठीची लढाई आहे. मित्रांनो, सुनील बेजगमवार यांचा हा प्रवास केवळ राजकारणाचा नाही, तर एक जनसेवेचा आणि विकासाचा संकल्प आहे. त्यांचे ध्येय स्पष्ट आहे, कुंडलवाडीला आधुनिक, पारदर्शक आणि प्रगतिशील शहर बनवणे. आपण पाहत होतात NCN news TV. अशाच स्थानिक व महत्त्वाच्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन बातमीसह. जय हिंद.
नमस्कार, मी साक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची भव्य जनसंवाद सभा या ठिकाणी झालेली होती मोंढ्यामध्ये आणि आज आपण पाहू शकतो या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी संबोधित करण्यासाठी उपस्थित झाले होते आणि आज आपण पाहू शकतो या ठिकाणी कोंडरवाडीहून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आले होते. आज त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश सोहळासुद्धा झालेला आहे आणि आज ते या ठिकाणी येणारी स्थानिक संस्था निवडणुकीसाठी ते मोर्चेबांधणी करत आहेत आणि या ठिकाणी पक्षप्रवेश केले, कशा पद्धतीने त्यांची पुढची रणनीती राहणार आहे ते जाणून घेऊया. साहेब, काय सांगणार आपण की आज जे पक्षप्रवाह झालेला आहे आपल्या नागरिकाकडून, पुढची तयारी कशी राहील आपली?
आज उद्या 2025मध्ये कुंडलवाडी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही सर्व अतिशय हिरिरीनं सहभाग आम्ही नोंदवणारच आहोत. सर्वात प्रथम आम्हाला एक सांगायचं आहे की माझ्या नेतृत्वामध्ये आज आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात, यांच्या उपस्थितीत कुंडलवाडी नगर परिषदेचे विद्यमान नगराध्यक्ष नरेंद्र जिट्टावार आणि यांचा या ठिकाणी साहेबांच्या उपस्थित प्रवेश पण झालेला आहे. यासोबतच आमच्या काँग्रेस पक्षाचे गटनेते, त्यांच्यासोबतचे सर्व नगरसेवक सयाराम नामतेश हे सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या उपस्थितीत भव्य प्रवेश केला आहे. कुंडलवाडी नगरीतून आमचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी प्राथमिक स्तरावर या आमच्या सर्व यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. या
साहेब, याच्या अगोदर नगर परिषदेवर दोन वेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, तर ह्यावेळेस सुद्धा नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
वास्तविक तसे जर पाहिलं 2016च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी 17पैकी 13 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले होते आणि कुंडलवाडी नगर परिषदेतली जनता, अंतर्गतची जी जनता आहे ही पूर्ण भाजपप्रेमी आहे. तसं पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. आज या ठिकाणी 2016च्या नंतर 9 वर्षांनी 2025ला या ठिकाणी होऊ घालत आहे. तसं जर पाहिलं तर नेहमी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या ज्या वेळेस होतात त्यावेळेस व्यक्तिसापेक्ष निवडणुका होत असतात, परंतु आता सध्या परिस्थिती पूर्णतः बदललेली आहे. येथील स्थानिक जनता अशी आहे की या ठिकाणी कोणत्याच पक्ष समोरचा उरलेला नाही, हे दिसूनच येत नाही. प्रत्येक आमच्याकडे उमेदवारासाठी मागणी साधारणतः 250 नगरसेवक, आजी माजी आणि इच्छुक नगरसेवकांनी या ठिकाणी उमेदवारीसाठी अर्ज दिलेला आहे.
आणि यावेळेस जशा पद्धतीनं भारतीय जनता पक्ष पार्टीमध्ये पक्षप्रवेश सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, त्याच पद्धतीनं विकासाला सुद्धा गती आलेली आहे का? नगर परिषद तुमची कोंडरवाडीची, त्यामध्ये आतापर्यंत किती विकास झालेला आहे आणि पुढं काय विकास करणार आहात?
आमच्या कुंडलवाडी नगर परिषदेच्या अंतर्गत 2016मध्ये जी सत्ता होती, 2016च्या सत्तेच्या अंतर्गत भरपूर प्रमाणात विकासाची कामे झालेली आहेत. या ठिकाणी घरकुलाचं खूप मोठा प्रश्न मार्गी लागला. घरकुलांचे 1304 घरकुल या ठिकाणी मंजूर झाले. अंतर्गत रस्ते व्यवस्थित चांगले डेव्हलप झालेले आहेत. स्मशानभूमीचा विकास झालेला आहे. विविध साधारणतः सर्व जनमानस आज अतिशय एकदम चांगल्या प्रकारे संतोषजनक त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत.
आपण काँग्रेस पक्ष सोडून आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला, त्याचं कारण काय?
कारण काय नाही, कोणी वाली नाही तिथं. खासदार साहेब विचारत नाही, काय कोणी येऊन बघत नाही, आमदारकीला कोणी बघलं नाही, त्यामुळे आम्ही कंटाळलो आता.
जिल्हा अध्यक्षांसोबत आपला संपर्क होत नाही का?
होत नाही, त्यांनी फोनच उचलत नाही,
काँग्रेस पक्षाचे खासदार तुमची भेटीगाठी घेत नसल्यामुळे आपण आज भारतीय जनता पार्टीमध्ये, तर आपलं एकमेव टीका कोणावर आहे आज?
घेतच नाही. हा प्रवेश केला. एकमेव टीका काय नाही, आता आपल्याला त्यांनी विचारत नाही. काँग्रेसवाले कधी आले नाहीत, खासदार साहेब आतापर्यंत विचारले बी नाही. परवा आले, भेटले, निघून गेले.
तर येणारी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, त्याची मोर्ची बांधणी करण्यासाठी तुमच्यासोबत चर्चा काँग्रेस पक्षातर्फे करण्यात आली नाही, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश.
नाही नाही, मी प्रवेश केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरेची गट सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे गट सोडून आपण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहोत, त्याचं कारण?
कारण एक आहे, आता नांदेड जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कोणी वरिष्ठ नेते राहिलेले नाही आणि त्यातल्या त्यात जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख कधी संपर्क केलेला नाही. मी स्वतःहून आज नगराध्यक्ष, उपाध्यक्ष शिवसेनेचा असून आजपर्यंत आम्हाला वरिष्ठापासून काही आलेले नाही, भेटीगाठी नाहीत ना आम्हाला कोणत्या अडचणीत आलेले नाहीत. आणि त्यातल्या त्यात संपर्क प्रमुख त्यांनी कधी बबन थोरातनी कधी विचारपूसही केली नाही, कधी भेटीही घेतली नाही ना. कोंडलवाडीमध्ये काय विकासासाठी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते
पक्षाचे वरिष्ठ तुमच्यासोबत संपर्क करत नाही म्हणून तुम्ही या ठिकाणी नाराज होऊन पक्ष प्रवेश करत आहात.
कधीच कधीच नाही, आजपर्यंत नाही. नाराज घेऊन आणि त्यातल्या त्यात मी ज्यावेळेस अध्यक्ष होतो त्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांशी मी संपर्क भरपूर केलं, त्यांची भेट कधी झालेली नाही आणि मला कोणती एक रुपयाची निधी कधी आली नाही. मग विकासाकडे पाहिलं तर अशोकराव चव्हाण साहेबांनी मला निधी दिलेली होती त्यावेळेस अध्यक्ष असतो, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी अध्यक्ष झालेलो होतो आणि त्यांच्या याच्यामुळे मी आज विकासाचं कामं केलेले आहेत. तिथं आमच्या कोंडलवाडीतली अर्धी जनतेचं जे स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. आणि बाकी
इतर कार्यकर्त्यांची कशी परिस्थिती आहे तुमची?
आता कार्यकर्तेच राहिले नाहीत उबाठामध्ये, जितके होते सगळे पक्षप्रवेश दुसऱ्या दुसऱ्या शिंदे गटात काही गेले, काँग्रेस बाकी BJPमध्ये आलेले आहेत, बाकी कार्यकर्ताच न होला. लास्ट मी होतो, आजपर्यंत सांभाळले होते. माझ्या घराण्यानं 2 वेळेस नगराध्यक्ष हे भागवलं होतं उबाठा गटानं. उद्धव बाळासाहेब या पक्षातून 2 वेळेस आमच्या घरात नगराध्यक्ष आलेत, एक वेळेस नगरसेवक होते आणि कंटिन्यू 30, 35, 40 वर्षापासून आम्ही त्या या झेंड्याच्या खाली आम्ही लढत होतो. आणि साथ देऊन
एवढं मोठं राजकीय वर्तुळ आपल्यापाशी होत असताना सुद्धा तुमची कुणी दखल घेतल्यामुळे आपण
न घेतले, दखल नाही घेतली आमची कोणी, त्यामुळे मी मला हे वेळ घ्यावं लागलं, हे निर्णय घ्यावा लागला मला.
भारतीय जनता पार्टी असेल, त्या ठिकाणी अजित पवार गट राष्ट्रवादी असेल, ह्या दोन्ही गटातून काही कार्यकर्ते काँग्रेसमध्ये पुन्हा पक्षप्रवेश करण्यासाठी पक्षप्रवेश केले, त्याबद्दल काय सांगणार?
वास्तविक तसं जर पाहिलं तर आत्ताच काही महत्त्वाचे नेते आपल्या मनोगतामध्ये त्या ठिकाणी व्यक्त केले की इथली जे भाजपाला मुस्लिम समाज मतदान करत नाही, केवळ हे एकमेव कारण दाखवून यांनी गेलेलं असं दिसतं. परंतु माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात देश अतिशय प्रगतीपथावर आहे. याशिवाय महाराष्ट्रामध्ये देवेंद्र भाऊ
देश हा प्रगतीपथावर आहे, पण नांदेड जिल्हा कुठं प्रगतीपथावर आलेला आहे? या ठिकाणी आत्ता ज्या ठिकाणी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी म्हणले की 5-5 प्लेन नांदेडहून मुंबई, हैदराबाद, गोवा, मुंबई इकडं जाण्यासाठी येणार आहेत, परंतु जे खालची शेतकऱ्यांची ते चालायची वाट आहे, जे रस्ते ते न चालण्यासारखे आहेत, तर त्याच्याबद्दल कधी विकास होणार? आता ते शेतकरी का फ्लाईटमध्ये बसायच्या मार्गावर असू शकतो का?
नाही, आता तुम्हाला एक सांगतो की याचा एक तुम्हाला समर्पक उत्तर मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
शेतकऱ्यासाठी बावनकुळेने दिलेलं आहे ना.
माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतनं जे उडान योजना जी त्यांनी आणली, त्या उडान योजनेचं महत्त्व एकच आहे की जे की मध्यमवर्गीय जे आहेत त्यांनी आता जर पाहिलं तर तसं तर नेटवर्किंग आणि जे इन्फ्रास्ट्रक्चर दळणवळणाची साधने या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. त्या अनुषंगाने काही आता नांदेडसारखं शहर आहे, नांदेडसारख्या शहरामध्ये उद्योगांचं जाळं त्या ठिकाणी विणलं पाहिजे आणि मोठमोठे जे टाटा बिर्लासारखे मोठे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते आले पाहिजे. त्यांना जर इथं जर जागा पाहिजे असेल तर तात्काळ त्यांना खूप वेळ लागतो. त्यामुळं त्यांच्या सोयीसाठी आणि सर्वसामान्यांना परवडणाऱ्या याच्यासाठी
कुंडलवाडी असेल, बिलोली असेल, देगलूर असेल, हे तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमेवर अवलंबून आहे. तर तेलंगणाचा विकास ज्या पद्धतीने गतीनं होते, तसं नांदेड जिल्ह्यातील ह्या शेवटच्या टप्प्यावर असलेल्या तालुक्यांचा विकास का होतो?
या बाबतीत मी माझी एक महत्त्वाचं माझं म्हणणं असं आहे की तसं जर पाहिलं तर आंध्र आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलेलं हे शहर आहे. देगलूर असेल, बिलोली असेल, कुंडलवाडी परिसर असेल, हे मागे केवळ लोकप्रतिनिधीच्या उदासीनतेमुळं आपण मागे राहिलो असं मला या ठिकाणी वाटतं.
जे पहिलेचे लोकनेते होते त्यांच्या उदासीनतेमुळे मागे होतो म्हणलं, आजही तेच नेते आहेत ना.
आता त्यांना नेतृत्व बदललेलं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय की आता माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग झालेलं आहे.
आर्टिफिशियल इंटेलिजन्सीचं युग झालेलं आहे. क्षणात तुम्हाला सर्व माहिती पोहोचते आणि ज्या काही गोष्टी आहेत, शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत, ते सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची जी संस्कृती आहे, भारतीय जनता पक्षामध्ये काम करणारे जे काही आमदार असू द्या, खासदार असू द्या की सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या, सर्वांना एकाच संस्कृतीमध्ये काम करावं लागतं. त्यामुळं
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकी येणाऱ्या काळामध्ये कुंडलवाडीमध्ये कसं त्याचा प्रभाव पडणार आहे आणि कशा पद्धतीने तिथं निवडणुकी हाकणार आहे?
कुंडलवाडी नगर परिषदेच्या अंतर्गत आजच मी तुम्हाला सांगतो की सत्ता ही भारतीय जनता पक्षाचीच येणार आहे, कारण
त्या ठिकाणी सुद्धा सभा अशीच होणार आहे.
अशीच सभा होणार आहे. माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात सर्वात मोठं एक तुम्हाला आमची उपलब्धी सांगतो की कुंडलवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था आहे, ती 18 गावची सेवा सहकारी संस्था आहे. या संस्थेअंतर्गत ज्यावेळेस 40 वर्षापूर्वीचं शेतकऱ्यांचं जे कर्ज होतं, उपसा जलसिंचन योजनेचं कर्ज 571 कुटुंबाचं होतं, त्याच्यामध्ये 12 कोटीचं कर्ज होतं. ते कर्ज 40 वर्षानंतर आम्ही माफ करू शकलो. मी त्या सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन आहे. आदरणीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या यांच्या नेतृत्वात ही कर्जमुक्ती आलेली आहे.